नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून पौष्टिक बिस्किट घरच्या घरी कसे बनवायचे. खूप छान रेसिपी होणार आहे, तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला मग आता रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे 2.5 वाट्या गव्हाचं पीठ. आपल्याला भाजून घ्यायचं नाही, कच्चं आहे असंच आपल्याला पीठ इथे घ्यायचं आहे. आता यात टाकायचे आहे आपल्याला वेलायचीची पावडर. ही मी ऑलरेडी बारीक करून ठेवलेली आहे एका छोट्याशा बरणीत. त्यातून एक अर्धा चम्मच म्हणजे पोहे खायचा मोठा चम्मच अर्धा टाकलेला आहे. खूप छान चव येते. ही टाकायची अजिबात स्किप करायची नाही, टाकायचीच आहे. आता यात आपल्याला बदामाचे छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आहे. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्हाला इथे फ्रूट वापरायचे आहे. पूर्ण 2.5 वाट्याला मी 1 वाटी पिठी साखर टाकून घेणार आहे. आपल्याला साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे साखरेचा कमी जास्त वापर करू शकता. आता हे सगळं मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम चिमूटभर इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप छान चव येते मिठाने. कढाईमध्ये वापरलेलं मीठ टाकून घ्यायचं आहे. याआधी पण मी बिस्किट बनवलेले आहे, तर ते मीठ हे मी वापरलं होतं. ते आपण वारंवार केकसाठी पण आणि इतर वेळेस पण यूज करू शकतो. गॅस कमी करून वरतून झाकण ठेवून देऊया. ज्या भांड्यात आपल्याला बिस्किट लावायचे आहे त्या भांड्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि ते भांडं आपल्या ह्या कढईत बसल इतपतच असावं. सहजपणे या कढईमध्ये असं बसलं गेलं पाहिजे आणि वरतून झाकण पण बसलं गेलं पाहिजे. तर या पद्धतीचं असं मी तूप लावून घेतलं आहे आणि एकदम मापाचं हे भांडं घेतलेलं आहे.
आता मळलेल्या बिस्किटाच्या पिठातून एक असा एवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. तो असा हातावर प्रेस करून गोल गरगरीत करून घ्यायचा आहे आणि त्याला एक असा पेढ्यासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. जर कडाने चिरत असतील आपले बिस्किट तर दाबून घ्या. या पद्धतीचं असं करून घ्यायचं आहे, थोडं पसरट. आणि यावर आता आपल्याला डेकोरेशन करायचं असेल तर डेकोरेशन पण तुम्ही करू शकता. मी इथे एका बरणीच्या झाकणाने याला मस्त डिझाईन करून घेत आहे. या पद्धतीची किती छान आपलं बिस्किट दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे असं आपल्याला ह्या ताटात ठेवून द्यायचं आहे. असेच बिस्किट आपल्याला सगळे करून घ्यायचे आहे. आता आपलं शेवटचं एक बिस्किट राहिलं आहे. मी काही पीठ ठेवून दिलेलं आहे, ते मी नंतर न करणार आहे. आपल्याला 2.5 वाटी गव्हाच्या पिठाला 1 वाटी साखर आणि त्याच वाटीनं तूप घ्यायचं आहे. मेजरमेंट एकदम करेक्ट घ्यायचं आहे. पद्धतीचं आता असं डेकोरेशन करून घेतलं आहे, किती छान दिसत आहे. आता आपल्याला पुढची रेसिपी पण झटपट झटपट बनवायची आहे. आता आपलं मीठ बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता हे ताट आपल्याला असं अलगदपणे ठेवून द्यायचं आहे. यावर जर तुम्हाला डेकोरेशनसाठी पिस्ता, काजू बदामचे तुकडे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी यावर आता काही टाकणार नाही, कारण ऑलरेडी मी यामध्ये बदाम घातलेले आहेत. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर चला आता यावर पटकन आपण झाकण ठेवून देऊया. या पद्धतीचं असं झाकण ठेवून घेतलं आहे. आता थोडासा गॅस आपल्याला फुल करायचा आहे. खूप फुल नाही आणि खूप कमी नाही, एकदम मध्यम मध्यम गॅस ठेवून आपल्याला हे बिस्किट चांगले बेक होऊन द्यायचे आहे. ह्या बिस्किटांना बेक व्हायला थोडा टाइम लागतो. यांची कट जेव्हा ब्राऊन ब्राऊन कलरची अशी लालसर दिसायला लागले की मगच आपल्याला चेक करून बघायचं आहे. ते पण टूथपिकनं चेक करून बघायचं आहे. सुरी वगैरे आपल्याला लावायची नाही बिस्किटला, नाहीतर कच्च्यापणातच आपले बिस्किट तुटू शकतात. तर चला 10 मिनिटापर्यंत वेट करूया. तोपर्यंत पूजास किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारीच बेल आयकॉन आहे, त्यावरही क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. तर चला बघू 10 मिनिटात. आता 10 मिनिटे पुरेपूर झालेले आहे. आपण बघूया चेक करून. टूथपिकची काडी घेतली आहे, तिनं असं मधोमध बिस्किटच्या मध्ये चेक करायचं आहे. बिस्किटला आपल्या टूथपिकला काही बिस्किट लागलेलं नाहीये, म्हणजे हे बऱ्यापैकी झालेले आहे. तर आता गॅस बंद करून टाकूया आणि थंड होऊन देऊया.
तर इथे झालेले आहे आपले बिस्किट तयार. तर किती छान आपले बिस्किट दिसत आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता, किती छान कलर आपल्या बिस्किटला आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, इतरांसोबतही शेअर करा. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.